कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार. मेहकर तालुक्यातील ग्रामीण भागातील शेतकरी भीमराव दुधा पवार यांच्या गावाजवळील शेतात बकऱ्यांच्या गोठ्याला आग लागली. त्यामुळे पंधरा ते वीस बकऱ्या जळून खाक झाल्या. त्यामुळे ही आग कशामुळे लागली हे कळले नाही, पण अचानक बकऱ्यांचा आवाज आणि जाळाचा धूर निघाल्याने नागरिक यांनी धाव घेतली, पण बहुसंख्य बकऱ्या जळून खाक झाल्या. त्यामुळे शेतकरी हा या बकऱ्यावर अवलंबून होता. त्याचे लाखोचे नुकसान झाले असून शेतकरी याने सरकारने मदत द्यावी अशी मागणी केली. समस्त गावकरी उपस्थित असल्याने आग आटोक्यात आणली, मात्र पूर्णपणे गोठा जळून खाक झाला. यावेळी संदीप नालिदे, बंडू पोदाडे, राजेश नालिदे आणि गावकरी उपस्थित होते. सावधान हिंदुस्थान न्यूज करिता प्रतिनिधी दीपक देशमुख, मेहकर.
कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.